नमस्कार दादा.
नमस्कार.
आज एक प्रेक्षणीय लढत झाली, वलवलीचा पिस्तूल आणि दापोलीचा सोन्या आणि टिप्प्याबरोबर पलाला उरंबोरीचा राणा आणि गुलाल मिळवला. आता काय बोलता गुलालाबद्दल? आजच्या गुलालाबद्दल काय बोलता, आजच्या विजयाबद्दल?
विजयाबद्दल बोलतो आता भरपूर आनंद झाला, कारण की याच्या अगोदर आम्ही गेली शर्यत जिंकू जिंकून आलो होतो.
नाही दादा, आपला टिप्या कोणाच्या नावात पळला तो?
हा टिप्या नीरज अनंत पाटील.
आणि घाटावरती पण याच नावात पळला तो का?
हा नेहमी याच नावात पळतो, नीरज अनंत पाटील घोट.
नाही दादा, टिप्या म्हटलं तर घाटो एक कसा वेगळा नाव आहे टिप्याचा, हिंदकेसरी टिप्या. आणि घाटावरती पण भरपूर मैदानं केलेली आहेत त्यांनी, त्याबद्दल काय बोलता दादा?
आता जे चालू सीझनला गेल्या महिन्यामध्ये अं, महाराष्ट्र केसरी म्हणून या किताबाचा त्यांनी मान पटकावला.
नाही दादा, टिप्या आणि आपला सिद्धी करवल्याचा पक्षा एक वेगवान ग- गाडी पळतो, त्याबद्दल काय बोलता दादा?
हा भरपूर चांगली चांगली गाडी पाहिला त्याची टिप्या आणि सिद्धिकरचा पक्ष, त्याच गाडीने महाराष्ट्र केसरी म्हणून एक किताब ते या केला.
नाही दादा, पक्षाबद्दल काय बोलता? येत्या काळात मुंबईमध्ये दिसेल का आपल्याला टिप्या बरोबर?
हा नक्की दिसणार.
आणि आता राणा बरोबर आज पळाला, राणाचा आणि टिप्याचं नियोजन कधी झालेला शर्यतीचा?
हे काल रात्रीच नियोजन झाला होता, हे व्हॉट्सअपवर गाडी जमवलेली होती.
नाही दादा, येत्या काळात टिप्या अजून कुठल्या नवीन नवीन पायऱ्यात दिसेल आपल्याला?
दोन तीन पर्याय झालेत त्याचे नवीन. आता आता येणाऱ्या कालामध्ये अं, काकडवाल, बोनोली, इथे उसाटणा वगैरे चांगल्या पायऱ्यामध्ये दिसेल.
नाही दादा, आता बघतो आपण एक मेचा एक मुंबईमधला सर्वात मोठं मैदान बघतो, भरपूर पारितोषिक आहेत त्या मैदानात. त्या मैदानाचं आता कसं नियोजन आहे?
अजून त्या महिन्याचं नियोजन अजून झालं नाही, पण बघू आता येणाऱ्या कालामध्ये लवकरच नियोजन करून टाकू.
नाही दादा, येत्या काळात आता दोन तारखेला बोललं तर आपण एक घाटावरती मोठं मैदान आहे, त्याचं काही नियोजन झालेलं आहे का बिंजोडलाच आपल्याला एक मेला दिसेल?
नाही नाही, त्याचं नियोजन झालेलं आहे बहुतेक घाटावर दोन तारखेला.
नाही दादा, घाटावरती अजून कुठल्या नवीन नवीन पायऱ्यात टिप्या आपल्याला पाहायला मिळेल येत्या काळात?
सध्या तर आता पक्षासोबतच पळाला होता आणि चाळीसगावचा सोन्या याच्यामध्ये पळाला होता. आता बघू, येतात कॉल वगैरे, पण सध्या तिथे हा खालीच आहे, मुंबईला आहे. आता बघू दोन तारखेला हिंदकेसरी मैदान आहे कोरेगाव, तिथे गेल्यावर बघू.
नाही दादा, आपण बघतो जेव्हा टिप्या मैदानात येतो आणि जेव्हा घरी असतो तेव्हा त्याचा दिवसभराचं नियोजन कसं असतो दादा, जेव्हा घरी असतो तेव्हा?
दिवसभराचा नियोजन घरी असल्यावर त्याच्यासोबत सर्व म्हणजे फॅन फॉलोअर्स असतात त्याच्यासोबत, आणि मैदानाला आल्यावर सर्व विचारतात आज टिप्या आलाय का, आलाय का, कोण त्याच्यासोबत पळणार आहे वगैरे.
नाही दादा, घोडगाव म्हटलं तर एक अ, भरपूर आता बैलगाडा क्षेत्रात आहे ना एक वेगळं नाव झालेलं आहे. आणि सर्जाबद्दल काय बोलता, घोटचा छोटा सर्जा?
सर्जा हा खूप बैल आहे, त्यांनी पूर्ण महाराष्ट्र भरात त्यांनी नाव केलेलं आहे सर्जानी आणि एक त्याचा आम्हाला अभिमान आहे सर्जाचा. आणि त्याच्या एक पावलावर पाऊल ठेवून आज टिप्या पण आमचा असा या करत चाललाय.
नाही दादा, येते का सर्जा आणि टिप्या एकत्र कधी पाहायला भेटतील का आपल्याला गावचा साज एक?
नक्कीच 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 पाहायला भेटणार आहे येणाऱ्या कालामध्ये. भले आता नाही पण थोडं लेट बघायला भेटणार.
नाही दादा, आता पुढच्या मैदानाचं नियोजन काय आहे, कसं काय आहे?
आता बघू घरी गेल्यावर थोडा आनंद साजरा करू घरी गेल्यावर.
नाही दादा, जेव्हा बैल आपला नंदी मैदानात येतो तेव्हा घरच्यांची प्रक्रिया कशी असतो दादा?
घरच्यांचे आम्हाला कॉल चालूच असतात, शर्यत जमले का नाही जमले, खाली गेले की नाही गेले ते खाली.
नक्की दादा, धन्यवाद. आणि पुढच्या मैदानात पण टिप्या एक गुलालातच दिसेल आणि लवकरच आपला गावचा साज सुद्धा एकत्र पाहायला मिळेल प्रेक्षकांना, हीच आशा करतो. धन्यवाद दादा.